आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तळेगाव दिंडोरी येथे पती पत्नीचा वाद झाल्यानंतर पत्नी, सासू आणि नातेवाईकांनी काठ्या लाठ्यांनी केलेल्या मारहाणीत पती शरद लहानू पवार याचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार तळेगाव दिंडोरी येथे घडला असून याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत शरद पवारचा तळेगाव दिंडोरी येथील उषा जनार्दन जाधव हिच्याशी दोन हजार अठरा मध्ये विवाह झाला होता. दोन वर्ष चांगली नांदली, मात्र त्यानंतर भांडणं करून ती तळेगाव दिंडोरी येथे माहेरी येऊन राहत होती. चार वर्षापूर्वी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी मयत शरद पवार व त्याचा मेहुणा दीपक जनार्दन जाधव यांच्यात वाद झाला होता. तेव्हा शरद पवारने दीपक जाधवचा खून केला होता. तेव्हा त्याच्यावरती भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, सहाशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. मात्र सात ते आठ महिन्यानंतर तो जामिनावरती बाहेर आला होता. एकवीस फेब्रुवारी रोजी शरद तळेगाव दिंडोरीला आला असता पत्नीशी वाद झाल्यानंतर पत्नी, सासू आणि इतर नातेवाईकांनी काठ्या लाठ्यांनी त्याला मारहाण केली. त्याला उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी शरदला मृत्यू घोषित केले. याबाबत मयताचे वडील लहानू पवार यांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश परदेशी करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुखदेव खरीकर.